नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. रविवारी शरद पवार, संजय राऊत आणि नाना पटोले येणार वासिंदमध्ये. महाविकास आघाडीचे भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार बाळ्यामामा उर्फ सुरेश गोपीनाथ म्हात्रे यांच्या प्रचारार्थ भव्य जाहीर सभेचे आयोजन रविवारी शहापूर तालुक्यातील वासिंद येथील हॉटेल निसर्ग गार्डनच्या समोरील मैदानात मुंबई नाशिक हायवे लगत दुपारी 3 वाजता केले आहे. या सभेसाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत, राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, सीटूचे राष्ट्रीय अध्यक्ष DL Karad, polit bureau सदस्य अशोक ढवळे हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या सभेसाठी भिवंडी लोकसभा क्षेत्रातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महाविकास आघाडीकडून करण्यात आले आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.